हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज पाणीपुरी करायची आहे, त्यासाठी इथं गॅस पेटवलेला आहे आणि तयारच पाणीपुरीच्या पुरी आणलेल्या आहे, बघू शकता इथं. तर अन्वीसाठी आज पाणीपुरी पार्टी असणार आहे, अन्वीची इच्छा आहे म्हणून.
करणार आहोत. त्यासाठी विकतच्या पाणीपुरी आणलेल्या आहेत. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता एक एक करून पाणीपुरी सोडते यात. अजून तेल फारसं गरम झालेलं नाही आहे, बघू शकता तुम्ही. हळूहळू पुरी येतात बघा वर. आणखीन दोन पुऱ्या टाकूयात. ही पुरी काढून घेऊ. एवढी का जास्त तळले चांगली फुगलेली नाही ही पुरी. या पुऱ्या चांगल्या फुगलेल्या आहेत, बघू शकता इथं. नंतर टाकलेल्या. टमो फुगलेल्या आहेत, बघू शकता इथं. साईडला काढून घेते आता या. व्यवस्थित पुऱ्या फुगलेल्या आहेत. तेलात या कढी लहान असल्यामुळे थोड्या पुऱ्या टाकाव्या लागत आहे, थोड्या थोड्या. या आपण पुऱ्या काढून घेते आता. बघू शकताय कशा टम्म फुगलेल्या आहेत या पुऱ्या. एक बाजूला पडलेली आहे, ती सुद्धा नंतर घेऊ आपण. आणखी थोड्या पुऱ्या टाकून घेऊया. अशाचपैकी सगळ्या पुऱ्या मी तळून घेते. या पुऱ्यांना हे करायची सुद्धा गरज नाही, बघू शकताय, पलटायची सुद्धा गरज नाही, अशा आपोआप पलटल्या जातात त्या. अशाच मी सगळ्या उरलेल्या पुऱ्या तळून घेते. सगळ्या पुऱ्या दाखवत बसले तर जास्त वेळ जाईल. आता अशाच पुऱ्या तळून घेते सगळ्या. तर बघू शकता इथं या पण पुऱ्या फुगलेल्या आहेत, तर ह्या काढून घेते आणि सगळ्या अशाच पुऱ्या तळून घेते.
बघू शकताय अशा तयार पुऱ्या आणलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही झटपट तयार तळू शकता पुरी जेव्हा तुमचं मन होईल तेव्हा. आज अन्वीचं मन झालेलं आहे पाणीपुरी खायचं, म्हणून तिच्यासाठी या पुऱ्या तळलेल्या आहेत. तर बघू शकताय सगळ्या पुऱ्या गोल फुगलेल्या आहेत, एका दुसरी फक्त चपटी झालेली आहे. तर बघू शकता असं सगळ्या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. बघू शकता इथं आज मस्तपैकी पाणीपुरीचा बेत आहे. त्यासाठी इथं झटपट पाणी पुरी व्हायसाठी इथं गूळ भिजत घातलेला आहे, गुळाचं पाणी तयार करायसाठी. म्हणजे अन्वीला गुळाचं पाणी देते मी, त्यासाठी गूळ भिजत घातलेला आहे आणि चिंच भिजत घातलेली आहे आंबट पाणी तयार करण्यासाठी. बघू शकता इथं तर गुळाचं पाणी अन्वीसाठी आणि चिंचेचं आंबट गोड पाणी आमच्यासाठी असं भिजवलेलं आहे. वितळू दे गूळ, म्हणजे गोड पाणी तयार होईल. आणि चिंचेचा गोळ पूर्ण गाळून घ्यायचा आहे, चिंच पाण्यात कुळली की चांगली, त्यामुळे हा चिंचेचा कोळ पण तयार होईल. असं हे आंबट गोड पाणी तयार झालेले होईल थोड्या वेळातच. चला तर मग कशी वाटली आमची ही ट्रिक पाणी परी होण्यासाठी? बघू शकता की इथं पुऱ्या करून फोडलेल्या फोडून घेतलेल्या आहेत आणि इथं चिरलेला कांदा टाकलेला आहे त्यात. आणि आता शेव टाकणार आहे. पाणीपुरीत शेव चांगली वाटते, छान वाटते, म्हणून अशीच टाकत आहे. अगदी थोडीशी टाकत आहे सगळ्या ह्याच्यात.
शेवेमुळे इथं पाणीपुरीला छान चव येते, एकदम क्रंची चव येते, त्यामुळे छान वाटते दाताखाली आली की शेव. त्यामुळे इथे शेव टाकून घेत आहे.
आता सगळ्यात शेव टाकून झालेली आहे. बघू शकताय सगळ्यात शेव आणि चिरलेला कांदा टाकलेला आहे सगळ्या पुरीमध्ये. बघू शकताय अगदी थोडा टाकलेला आहे. तोपर्यंत आता पाणीपुरीचं पाणी पण तयार होत आहे. बघू शकता इथे एक कुंडा घेतलेला आहे. आता ह्या कुंडात अशी गाळणी ठेवूया आणि याच्यात चिंचेचा कोळ गाळून घेऊया, म्हणजे आपलं चिंचेचं पाणी तयार होईल आंबट गोड.
असा चिंचेचा कोळ तयार झालेला आहे, बघू शकता इथं. आता हा चिंचेचा कोळ घालून घेते प्रथम या पुऱ्यातनी. अगदी थोडाच घालते.
चिंचेचा कोळ घातल्यामुळे एक छानशी आंबटसर चव येते. अन्वीसाठी करत आहे त्यामुळे इथं थोडंसं घालत आहे चिंचेचं कोळ. अगदी
एकदम थोडा थोडाच घालते, कारण अन्वीसाठी
अशा प्रकारे सगळ्या पाणीपुरीत चिंचेचा कोळ घालून झालेला आहे. बघू शकता इथं मस्तपैकी चिंचेचा कोळ घालून झालेला आहे. आता गुळाचा कोळ घालूया, म्हणजे गुळाचं पाणी. गुळाचं पाणी अन्वीला आवडत आहे, त्यामुळे गुळाचं पाणी इथं जास्त घालते मी. अन्वीला गुळाचं पाणी आवडते, मस्तपैकी गोडसर गुळाचं पाणी, त्यामुळे मी जास्त घालते इथं. बघू शकता इथं गुळाचं पाणी पण घालून झालेलं आहे.
गुळाचं पाणी घातलेलं आहे, बघू शकता आता. आणि मी आमचा रिव्ह्यू देऊन सांगेल पुऱ्या कशी झालेली आहेत. हां खा, खाते, छान झाले आहेत अगदी. इकडे बघ.
अन्वीला पाणीपुरी जाम आवडते, त्यामुळे ती पाणीपुरी खात आहे आणि छान झाली असं हातानं दाखवत आहे. चला तर मग अन्वी पाणीपुरी खाते. तर तुम्हाला कसा वाटला आजचा छोटासा व्लॉग व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद.
पाणीपुरी कशी झाली आहे? छान छान झाली आहे.
बघू शकता इथं अन्वी पटपट पाणीपुरी खात आहे, म्हणजे अन्वीला पाणीपुरी आवडलेली आहे. छान मस्त झालेली आहे, क्रिस्पी खमंग चमचमीत.